नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 17 जानेवारी 2026 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर बाजार भरलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण व्यापाऱ्यांच्या दावणी बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
इकडे जरा देऊन टाकू फायनल.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसा आहे आता बाजार? कसा आहे?
आता बाजार थंड आहे थोडा, पण गिरेक आहे भरपूर आहे.
थंड आहे का? गिराईक भरपूर आहे.
गिरेकाची इच्छा आहे. आता बघताय 10-11 नंतर व्यवहार चालू होणार आहे आणि सगळे बैल जाणार आहे. आज आपल्याकडे 21 जनावर आहे सगळे, 21 वासरं आहे सगळे.
21 जनावर, 21 वासर आहे.
हा हे आता आलेले आहे 6 वासरं, हे 6 वासरं चढचढून आलेले आहे.
हे 6 वासर का?
आता सकाळी रात्री आलेले आहे 2 वाजता.
चडचण यात्रा.
आता हा आपल्याला द्यायचा आहे फक्त 45,000ला.
हा, 45,000ला. कसा आहे दाताला?
ही जोडी द्यायची आपल्याला 81,000ला फक्त.
याची माहिती द्या. दाताला कसं?
हो, माहिती म्हणजे हा 2 दाती आहे फक्त.
दोन दाती का?
हो, 2 असेल नाही तर 4 दात असेल.
याची कशी बोली आहे?
हा बोली म्हणजे टांग्याचे वासरू आहे दादा.
बोली वगैरे कशी याची? हा हा,
हा 4 दात वासरू आहे, 45,000 द्यायचं आहे. चालू माल आलेला आहे.
45,000ला द्यायचंय.
हो, सांगायला आपण सांगतो 55-60 हजार, फक्त आपल्याला 45,000ला द्यायचं आहे.
हा, चालू माल आहे. 55-60 सांगतो.
हे दोघं आहे, हा 4 दात आहे, हा 2 दात आहे.
45,000ला द्यायचे. हा, 4 दात 2 दात.
हे फक्त आपल्याला 81,000 रुपयाला द्यायचे आहे दोघं. हो, 81,000ला द्यायचे.
81,000ला द्यायचे. कामाला चालू आहे का?
हो, कामाला नाही नाही नाही, वासरांची गॅरंटी आम्ही देत नाही दादा.
गॅरंटी नसते का?
हा बाजाराचा माल असतो, बैलांची गॅरंटी देतो पण वासरांची गॅरंटी देऊ शकत नाही आम्ही.
बरोबर, देत नाही. हा, बरोबर आहे.
हे बघा, हे 65,000च्या भावाचे आहे.
हे 65,000च्या भावाच्या जोड्या.
1 2 3 4 5 6 7, हे 7 मधून कोणताही लावला तर आपण ऑफर ठेवलेली आहे 65,000च्या भावाचे.
हा हा, 65,000च्या भावाने.
कोणतीही घ्या, 65ला सुटणार आहे.
कोणती पण घ्या, 65,000.
सांगायला आपण सांगतो 75, 80, 81, पण आपल्याला 65,000च्या भावाचे द्यायचे आहे.
हा
1 2 3, हे 3-4 जोड्या आहे.
हा,
हा यालाही लावला तरी चालेल, हा याला लावला तरी चालेल, ती जोडी घेतली तरी चालेल.
असं आहे का? असं आहे का?
हो, हे सगळे 4-4 दात 2-2 दात वासरं आहे सगळे. 1 2 3, हे 7 वासरं आहे.
4-4 2-2 दाते. हा,
7 वासरं आपल्याला 65,000च्या भावाचे द्यायचे. हो हो, हे बघा, हे पण आता चालू आलेले आहे.
65,000च्या भावाने द्यायचे. हा
थोडं जाम झालेलं आहे हे वासरू.
हा,
कुठे ए उठव रे याला, उठव ना, उठव ना.
आदत वासरू आहे.
आदात वासरू हे, उठव त्याला.
चडचण यात्रेचा माल आहे का?
हो, चडचण यात्रेचे हे 6 वासरं आणले. तो एक तुम्हाला बोललो तो त्या जोडीतला 1 2 आणि हे 4 वासरे.
6 वासर आहे. हा हा हा, हे 4 वासर आहे.
हा पाय काढा त्याचा.
यांची खासियत काय शेठ?
खासियत म्हणजे निकूब वासरं असतं हो दादा.
असं आहे का?
हे निकूब आहे, हे पळणारे वासर आहे, शर्यतीला चालणारे वासर आहे. हे आदात वासर आहे दोघं बी.
शर्यतीची वासर आहे. हा,
आपल्याला हे 55,000 रुपयाला द्यायचे दोघं. आपण सांगायला सांगतो 65-70 हजार, पण आपल्याला 55,000 रुपयाला द्यायचे.
55,000ला द्यायचे. हा,
हे 2-2 दात वासर आहे.
55,000ला द्यायचे.
सोडा रे वासरं, सोडा बरं हे वासरं.
हे 2-2 दात वासर आहे मित्रांनो. एक नंबर जोड आहे, पाहू शकता.
यांचे सांगायला सांगतो आपण लाख 1.5 लाख रुपये, पण आपल्याला 85,000 रुपयाला सोडायचे फक्त फायनल.
हा, 85,000 रुपयाला द्यायचे.
वासरं ओढा पुढं.
हे दोन दोन वासरं आहे दादा.
एक नंबर वासर आहे,
बघा वासरांची झलक बघा. आता चालू आलेला माल या ब्रँड आहे, गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही वासरांना.
पाहू शकता मित्रांनो. चालू माल आहे.
हे दोन दोन दात वासर आहे दादा.
एक एक दोन दोन दात वासर आहे.
हो, आता चालू गाडी आलेली.
एक शिक्का चालू गाडीचा माल आहे.
हो, चालू गाडीचा माल आहे. सहा वासरं आणलेले.
हा,
आता हे सहा वासरं विकणार आहे आपले.
एक शिक्का वासर आहे.
एक शिक्का आहे, सांगायचे आम्ही सांगतो 90, 95, 50, काही पण नाही सांगायचं.
हा, बरोबर आहे.
आपल्याला द्यायचे म्हणून आपल्याला एकच शब्द सांगायचा, 81,000 रुपयाला द्यायचे.
81,000ला जोड द्यायची.
दोन दोन दात वासरं आहे.
दोन दोन दात आहे.
हो,
जोड एकच नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता.
ए ओढा रे पुढं वासरं ओढा, दे तिच्या हातात दे.
दंगडे जान दो
सरका दादा बाजूला सरका.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे. आदात आहे मित्रांनो, पाहू शकता.
वो जाम हो रहा है, उसको पीछे बांध दो रे, वो जाम हो जाएगा. ये दोनों बच्चे उधर बांध.
गणेश शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
जोडीची काय किंमत आहे?
सांगायला 1,11,000 रुपये.
सांगायला 1,11,000 आहे.
हो, दाताला करदात करताय आता.
कसे आहे दाताला? दाताला करदात करताय, पाहू शकता मित्रांनो, करदात करताय दाताला.
हे पा,
एक सारखी जोडी आहे.
एक सारखे दोन्ही बिलकुल.
काय किंमत आहे?
सांगायला 1,11,000 रुपये, एक पाचला द्यायचे फायनल.
हा, 1,05,000ला द्यायचे.
हो,
आहे तेवढेच पैसे द्यायचे, आणून 2
हा,
झुकून पैसे.
दिवस खात्री करून पैसे द्यायचे.
हाणून हाकलून देणार.
आता आहे तेवढेच द्यायचे आणि आणून 2 दिवस आणून घ्यायचे.
हा
मारक्या गरीब बशाची सगळी बोली राहील आपली,
आज जर सौदा झाला, शनिवारी जर सौदा झाला तर सोमवारी सकाळी पैसे द्यायचे, गॅरंटी.
हा, गॅरंटी.
गॅरंटीचे बैल आहे.
हाकलून पैसे
हे बी तसेच आहे.
हो, आकलून
ते फायनल 1.21 ला द्यायचे,
1,21,000ला द्यायचे.
हाकलून पैसे द्यायचे, हाकलून.
हाकलून पैसे. आज दाताला कसे
पूर्ण झाले करदाता वारीवर.
करदात आवारीवर.
करतात करताय चारी बैल.
चारी बैल करदात करताय. मोठं माप आहे,
अरे उचलून टाकलं तर दवाखान्यात भरायचे.
पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठं माप आहे. क्वालिटी पहा मित्रांनो,
अरे क्वालिटी आहे, क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी. अंकुश भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
काय किंमत आहे वासराची?
वासराची सांगायला 30,000 रुपये.
30,000 रुपये का?
हो,
कसं आहे ते दाताला?
दाताला आला ते.
आदात आहे का?
बोलली बाई.
दाताला आदात आहे मित्रांनो, पाहू शकता.
बोलले काम करणार लगेच.
हे वासरू आहे, टांग्याचं वासरू आहे मित्रांनो.
हा, या शोभणार काम आहे नाही.
हे कसं आहे दाताला?
आदात आहे, आदात.
दाताला आदात आहे का?
हो, वर्षभर बी दात नाही लावत अजून.
वर्षभर दात नाही लावणार.
आता का 10-12 महिन्याचं बच्चे आहे.
10-12 महिन्याचं आहे.
फुल करंट वासरू डायरेक्ट.
काय सांगायला काय?
सांगायला 32,000.
32,000.
हो.
32,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. वासरू फुल नातखुळा आहे. व्यवहारात आपण कमी करू.
कमी जास्त होऊन जाईल अजून.
होऊ शकता. एक नंबर क्वालिटी. तुमचा नंबर सांगा भाऊ.
9309 539479.
हा. नाव का आपलं नाव?
रोहित पंचाळ.
रोहित पंचाळ. असे टॉपचे वासर लागल्यास रोहित भाऊला कॉल करा मित्रांनो.
जाऊ दे, द्यायचा बोवणी करायची त्यांच्या हाताची. आपल्या जवळ 21 वासरं आहे, बोवणी सुरुवात झालेली आहे आणि आपणही मनापासून त्यांना देणार.
आमचा बदला करा, चला पाहून.
बदला करायचा आहे बघा, जा दाखव ना, जा जा.
सर.
थोडा ब्रेक आलेला आहे या वाराला, त्यांचा बदली आहे, साथीवर आहे आणि आपण 65,000 रुपये सांगतो, पण आपल्याला 51,000 रुपयाला फायनल द्यायचं आहे. बोला दादा.
फायनल 51ला द्यायचं आहे, पाहू शकता.
इकडे सारखा भूषण दादा, हे बघा, हे 81,000 रुपयाला द्यायचे, हे 65,000चे भावाचे.
हा.
हा, हे सगळे 65,000चे भावाचे.
कोणतीही जोडी घ्या.
कोणतीही जोड घ्या 65,000ला. आणि 7 जर वासरं घेतले, 2 4 5 6 7, तर आपण हे वासरू फ्री देणार आहे.
65,000ला. हा. हा.
आजच शब्द देतो, शब्द देतो आजच.
कोणतं आहे? हा म्हैसूर. हा.
व्हिडिओ मध्ये करून घ्या, फिट करून घ्या.
हा.
हे 7 वासरं जर एकच शेतकऱ्याने म्हणा, 2 शेतकऱ्याने जर घेतले तर आपण हे वासरू फ्री देणार आहे.
हा. फ्री देणार आहे.
हे 65,000चे भावाचे 7 वासरं आहे. 1 2 3 4 5 6 हे 7 वासरं आहे.
65,000च्या भावाचे. 1 2
1 2 3 4 5 6 7, हे 7 वासरं.
3 7 वासरे.
तर आपण मद्रासी गोरा देणार आहे.
मद्रासी गोरा.
25,000 रुपयाला आणलेला गोरा आपण तो आपण फ्री देणार आहे.
हा.
7 वासरं जर घेतले तर, इथं 3 जोड्या जर गेल्या, 3 जोड्या तरी फ्री देणार आहे आपण हे वासरू.
फ्री देणार आहे. हा. फ्री देणार आहे आपण.
शब्द आहे माझा.
शब्द आहे.
हो, हे बघा, हे 85,000चे, 81ला सोडू, तो 26,000ला सोडू.
हे 85,000. हा.
आझाद गोरा आहे.
आजाद गोरा आहे.
हा, हे 65,000चे भावाचे.
पाहू शकता. 65,000ला कोणतीही जोडी घ्या.
नामदेव, हे 2दा 4दा वासर आहे सगळे, सगळे शेतकरी झुपणीचे, पेरणी बिनार करतील असे वासर आहे, सांभाळायचं काम नाहीये.
हे 2 दात 4 दात आहे. जुपणीचं आहे. सर्व जुपणीचे. बरोबर.
हे झुपणीचे वासर आहे सगळे आणि ब्रँड आहे. गोम बट्टा भवराने वासरांना.
ब्रँड.
एक अंड्या साताळा राहिला तरी परत घेऊ, खांड्याकडे राहिला एक अंड्या राहिला तरी परत घेणार आहे आपण.
हा. सेठ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
98 90 55 23 23.
हा. छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव.
छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव, कृषी उत्पन्न बाजार समिती, चाळीसगाव.
चाळीसगाव.
हो, नोट द्या. या नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
गोरख गंगाधर शेळके,
गोरख गंगाधर शेळके,
गोरख गंगाधर शेळके,
कोकणगाव,
कोकणगाव,
कोकणगाव आहे, तालुका
दिंडोरी.
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दिंडोरी, जिल्हा नाशिक. तिथून भरपूर शेतकरी आलेले आहेत आणि आपण त्यांना मनापासून शेतकरी नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा आणि बुलढाणा, चिखली इथूनही सगळे आलेले, त्यांचं अभिनंदन धन्यवाद करतो मनापासून.
बरोबर. बरोबर. हा. हा. हा.
आपण सगळे शेतकऱ्यांचं मनापासून धन्यवाद करतो.
बरोबर. धन्यवाद.
हो,
ए, ये ना इकडे, ये ना.
द्या नोट द्या.
गोरा तपा ये ना. तोंड बांधून घे.
ते दोन वासरं घेतले शेतकऱ्याचे आपण.
ये रे नामदेव, ये ना.
हा का?
ते दोन वासरं घेतलेले आपण 55,000चे. भूषण दादा इकडे या.
म्हैसूर आहे का?
हो, म्हैसूर वासर आहे. सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
सगळं चार चार दोन वासर आहे.
चार चार दात वासर आहे.
या दादा इकडे या हो. ओ परदेशी, बांबरूडचे वासर आहे.
बांबरूडचे.
हो, हे आपण फक्त 50,000 रुपयाला घेतले.
हा, घेतले का?
वखराला गाड्याला चालू आहे आणि आपल्याला इथे 2-5 हजार कोणी देणार तर आपण देणार.
वखराला गाड्याला चालू आहे.
तुमचं नाव सांगा दादा.
रायचे शिवलाल परदेशी.
रायचंद शिवलाल
शिवलाल परदेशी.
शिवलाल परदेशी, बांबरूड, जिल्हा जळगाव.
परदेशी, बांबरोड, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. ते तिथून आले होते.
हा,
शेठ म्हणे तुम्हाला आम्ही ओळखतो आणि बाणगावचे पाहुणे आहे.
पाहुणे.
बाणगाव रोकडं रांजणगाव तिथले पाहुणे पदम दादांचे.
रांजणगाव, पनम दादांचे.
ते म्हणे शेठ माझ्या भरोशावर एवढे वासरं ठेवून घ्या. तर आपणही 50,000 रुपयाला घेतले. दादा कशाला चालू आहे सांगा त्यांना.
अहो सर्व गाडा बैल वखरपट्टी सर्व चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
चालू आहे ना? गरीब आहे ना? हा,
एकदम गरीब.
एकदम गरीब,
50ला घेतले. आपल्याला 2-5 हजार भेटले तर आपण देणार आहे मनापासून. चार चार दात वासर आहे.
जाग्यावर जाणार आहे.
दादा कितीला दिले सांगा मोकळं.
चार चार दात आहे.
नाही बरोबर 50 दिले.
50ला दिले, 50,000ला दिले.
हो, 50,000ला चार चार दात.
एकदम गरीब आहे का?
गरीब आहे.
गरीब आहे. पाहू शकता मित्रांनो, 50,000 रुपयाला घेतले.
कामाचे कामाचे वासर आहे.
पाहू शकता मित्रांनो, 50,000 रुपयाला छोटू शेटने घेतले.
नाही, सौदा नाही करणे का?
2-5 हजारावर द्यायचे मित्रांनो.
अरे नाही, अरे वो 20 दिन बाद.
पाहू शकता.
काही करू मारे,
नाही नाही, तुम्ही नका.
कसं आहे दाताला? आदत वासरू मित्रांनो. समाधान भाऊ चौधरी यांचा आदत वासरू आहे, पाहू शकता.
यो पाय, यो यो पाय.
असं.
काय
सोड रे. धंदा दुसरा आहे तुम्हारे. चला भाई.
जागेवर ब्रेक.
गरीबी बोलतो भाई. अरे
सलमान शेठ नमस्कार.
हे बी आधार आहे. नमस्कार.
किती आहे आज वासरं?
आपल्याजवळ 10 दोन दिले आपण.
10 वासरं आहे का? आता वासरं चालतील का इकडून पुढं?
हा झाले वासर वासर पाडव्यापर्यंत वासरच चालतील.
वासराचे वासरच चालतील.
त्याच्यानंतर बैलांचं सुरुवात होतील.
बैलांचा सीझन सुरू होईल.
ऊसतोडीचे शेतकरी जे बैल घेतील शेतकरीला पेरणीसाठी, तेव्हा बैल चालू होतील.
हा बरोबर आहे, चालू होतील. या वासराची
ते आधात वासरू आहे.
या आदात वासरू आहे. हा, सांगायचे 30,000 रुपये,
सांगायचे 30,000 रुपये, 25,000ला वासरू सोडून देऊ.
25,000 रुपयाला द्यायचं आहे.
एकदम रिजनेबल किंमत आहे, 25,000 रुपये.
हा, 25,000 रुपये एकदम
आधा ते लांबा लचका एकदम सुपर आहे.
हिशोबात किंमत आहे एकदम.
हातापाय एकदम हिशोबात किंमत आहे आपल्याजवळ 25,000.
बरोबर.
व्हिडिओ मारा त्याच्यावर.
25,000, 25,000, 30 32, 25ला द्यायचं.
सांगायचे 30-32 आहे, फक्त 25,000ला. हे सकरात ऑफर आहे.
संक्रांत ऑफर.
हे बी आधात वासरू आहे.
आदात वासरू आहे.
हा, याचे बी सांगायचे 35,000 रुपये, 31,000ला सोडून देऊ आपण.
हा, 35,000 रुपये, 31,000 रुपयाला सोडू आपण.
सकरात निमित्त आल्यावर तुमच्या याच्या युट्यूब याच्यात आले 2,000 डिस्काउंट देऊ आपण, 29,000ला वासरू.
वापस नाही आपल्याकडं. 2,000 डिस्काउंट, 29,000ला देऊ आपण.
2,000 डिस्काउंट देऊ. हे दोन दोन दात वासर आहे.
हे दोन दोन दात वासर आहे, छकड्याला चालू आहे.
गाड्याला छकड्याला चालू आहे. दोन दोन दात आहे.
हा
त्यांचे सांगायचे 65,000 रुपये, 61,000ला सोडून देऊ आपण.
हा, 61,000ला सोडून दे.
61,000ला फायनल.
याचा काय सांगितलं? याचं काय सांगितलं?
याचे सांगायचे 41,000 रुपये. आदात वासरू आहे.
आदात वासरू आहे, 41,000 रुपये.
हा, 41,000 रुपये.
हा,
35,000ला वासरू सोडून देऊ.
35,000ला वासरू सोडू.
28,000ची मागणी झालेली आहे त्याची.
28ला मागणी झाली. पाहू शकता मित्रांनो,
घे पुढे.
35,000ला फायनल आहे.
हा साधा ती हा बी घोड्यासोबत बैलासोबत कोणत्याही बैलासोबत हाकला काही अडचण नाही, हाकलून देऊ आपण हे.
6 दाती का? हाकलून देणार आहे का? पाहू शकता मित्रांनो, 55,000, 51,000ला द्यायचं आहे.
याची बी सांगायचे 55,000 रुपये, 51,000ला सोडून देऊ आपण. 51ला सोडून देऊ आपण.
51ला द्यायचं आहे मित्रांनो.
पुढे गे रे.
पाहू शकता. दाताला कसं आहे?
सात हाती.
6 दाती का?
हा करतात हा वरीवर.
करतात हवारीवर आहे.
शेती कामाचा आहे. बस बस बस, पांढरे पांढरे.
शेती कामाचं आहे,
शेती कामाचा आहे तो.
शेती कामाचं आहे. दाताला कसं आहे?
मद्रासी शेती कामाचा. 32,000ला आहे बघ.
32,000ला द्यायचं आहे.
32,000 पूर्ण झालेला करतात हा वरीवर.
पूर्ण आहे का दाताला? दाताला पूर्ण झालेला आहे.
32,000ला आहे बघ.
अशी संपूर्ण दावण आहे सलमान भाऊची आणि एकच नंबर क्वालिटीचे शर्यतीचे वासरं भाऊच्या दावणीला मिळतात. भाऊ अशाच प्रकारचे वासरं भेटतील आपल्या दावणीला, पाहिजे तसे.
हो हो, हो व्हिडिओ व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
पहा बरं, करंट आहे वासराला.
बस आला बस.
सलमान शेठ, तुमचा मोबाईल नंबर नाव सांगा.
सलमान भाऊ, 9850551216.
हा,
कधी संपर्क करा.
सलमान खान, चाळीसगाव व्यापारी.
जे रिजनेबल किंमत सांगेल तुम्हाला त्याच्यात 1000-500 कमी करून आपण 100% देणारे माणसं आहे.
हा, 1000 2,000चा मान देतो आपण.
1000-2000चा मान देऊन आपण 100% व्यवहार करणार आहे. जे किंमत सांगितलेली आहे त्याच्यात सुद्धा 1000-1500 रुपये आपण डिस्काउंट करू.
हा, ती एकदम हिशोबात व्यवहार होईल. हा,
भाड्यानिमित्त डिस्काउंट करू आपण आणि 100% वस्तू देऊ आपण.
100% देऊ,
गिऱ्हाईकाचा कॉल आल्यावर आपण परत करणार नाही. आपल्याजवळ वस्तू राहिल्यावर 100% देऊ म्हणजे देऊ.
वापस करणार नाही. बरोबर आहे, देऊ.
हो.
धन्यवाद.